अक्षय तृतीयेला खुशखबर मिळणार, 1500 जमा होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप चर्चेत आहे. लाडकी बहीण या योजनेमध्ये महिलांना आतापर्यंत 9 हप्ते मिळाले आहेत. त्यानंतर आता महिला एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर येण्याची शक्यता आहे. आतापर्यंत 6 एप्रिलच्या रामनवमीच्या दिवशी पैसे येतील असं वाटत होतं, मात्र रामनवमी उलटून गेली तरीही अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान आता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील अशी माहिती समोर येत आहे. त्यामध्ये एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात अक्षय तृतीया आहे, त्यामुळे हा मुहूर्त साधून याच दिवशी पैसे येऊ शकतात. अद्याप याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते, मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही महिलांना 2100 देऊ असं अजित पवारांनी म्हटलं आहे. जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो. या काळात आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये देऊ. याचाच अर्थ असा की येत्या 5 वर्षात कधीही लाडक्या बहिणींना 2100 रुपये येऊ शकतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.